नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावरच आयकर विभागानं आज पहाटेपासून मध्य प्रदेशातील इंदूर, गोवा आणि दिल्लीत एकूण पन्नास ठिकाणी छापे टाकले आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ यांचे विशेष कार्यकारी अधिकारी रातुल पुरी, अमिरा ग्रुप आदींच्या निवासस्थानांसह कार्यालयावरही छापे टाकण्यात आले. आयकर विभागाचे तीनशेहून अधिक अधिकारी झाडाझडती घेत आहेत. भोपाळमध्ये प्रतीक जोशी यांच्या घरातून रोकड जप्त केली आहे, अशी माहिती आयकर विभागाकडून देण्यात आली आहे. देशाला नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन व्यक्तींपासून धोका आहे, त्यामुळे यापुढे ते राजकीय क्षितिजावर दिसणार नाही याची काळजी घेण्यासाठी काळजावर दगड ठेवा आणि काँग्रेस राष्ट्रवादीला फायदा होतो का कुणाला याचा विचार न करता त्यांच्या विरोधात मतदान करा, असे आवाहन मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी गुढीपाडव्याच्या निमित्ताने आयोजित विशाल मेळाव्यात केले होते. अभिनेत्री आणि काँग्रेसची उत्तर मुंबईमधील लोकसभेची उमेदवार उर्मिला मातोंडकर विरोधात भाजपने पोलिसात तक्रार नोंदवली आहे. हिंदूंच्या भावना दुखावल्याचा आरोप करत भाजप नेते सुरेश नखुआ यांनी उर्मिला मातोंडकर विरोधात पवई पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. उर्मिलाने एका टीव्ही शोमध्ये हिंदू धर्म हा जगातील सर्वात हिंसक धर्म असल्याचं सांगितल्याचा आरोप सुरेश नखुआ यांनी केलाय. मात्र उर्मिलाने आपल्यावरील सर्व आरोप फेटाळले आहे. लोकसभा निवडणुकांच्या प्रचारानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकाच मंचावर दिसण्याची शक्यता आहे. येत्या नऊ एप्रिलला औसा येथे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे प्रचारासाठी एकत्र येणार आहेत. शिवसेना भाजप सत्तेत आल्यानंतर दोन्ही पक्षांमध्ये मतभेद निर्माण झाले होते. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कारभारावर अनेकदा टीकास्त्रही सोडले होते. एकीकडे मुंबईच्या तापमानात दिवसेंदिवस वाढ होत असताना दुसरीकडे मुंबईसह आसपासच्या भागात हवामान अंशतः ढगाळ राहील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. विदर्भासह मराठवाड्यात काही ठिकाणी पावसाची शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. शनिवारी मुंबईची आर्द्रता चौऱ्याण्णव टक्के इतकी नोंदवण्यात आली असून मुंबईचे कमाल तापमान बत्तीस अंशावर जाऊन पोहोचले आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार सात ते दहा एप्रिल दरम्यान विदर्भात काही ठिकाणी पावसाची शक्यता असून गोवा आणि मध्य महाराष्ट्रात मात्र हवामान कोरडे राहील. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, Facebook पेजला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.